नमस्कार मित्रांनो, मी अ, गोपाळ बांदल टीम बघतो रिक्षावाला. मी आपणा सर्वांना विनंती करतो की आजपासून सोळा ते चोवीस डिसेंबर डिसेंबरपर्यंत पुणे पुस्तक महोत्सव चालू झालेला आहे. तरी आम्ही रिक्षा चालकांनी अ, एक ध्येय ठेवलेलं आहे की आमच्या रिक्षांमधनं प्रवाशांसाठी महापुरुषांची पुस्तकं आपण ठेवणार आहोत. यामध्ये आमच्या कुटुंबामधील सर्व रिक्षा चालक सदस्य सर्वांनी हा निर्णय घेतलेला आहे. याच दरम्यान प्रवाशांनी प्रवासी सहसा रिक्षामध्ये बसल्यानंतर मोबाईलचा वापर करतात, तर आम्ही रिक्षामध्ये महापुरुषांची पुस्तकं ठेवले आहेत. ते पुस्तकांचा त्या प्रवाशांनी लाभ घ्यावा व पुस्तकं त्या रिक्षामध्ये प्रवासादरम्यान त्यांनी वाचावी, हा आमचा एक पुरेपूर प्रयत्न राहील. व त्यामध्ये मी पुण्याचा रिक्षाचालक, मी पुस्तकांचा वाचक हे एक ब्रीद वाक्य आहे. हे पहा मित्रांनो, मी पुण्याचा रिक्षाचालक, मी पुस्तकांचा वाचक. आज अशी पुस्तकं प्रत्येक रिक्षा चालकांमध्ये अ, रिक्षांमध्ये ठेवणार आहोत व त्याचा कस्टमरने, ग्राहकांनी पुरेपूर उपयोग करून घ्यावा. आम्ही अ, प्रत्येक ग्राहकाला विनंती करू की आपण रिक्षात बसल्यानंतर पुस्तके वाचावी, जेणेकरून आपलं जनरल नॉलेज वाढेल, मुलांना आपण त्यामधनं काहीतरी माहिती देऊ व आपला समाज सुधारवण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार मित्रांनो, मी सतीश शेंडगे, टीम बघतोय रिक्षावाला. मी माझ्या मुलांना या गो तिन्ही पुस्तकांची माहिती देणार. तरुणांचा आदर्श मिसाईल मॅन डॉक्टर अब्दुल कलाम, की माझ्या पोरांना या गोष्टी माहिती पडल्या पाहिजे की ह्या लोकांनी काय केलंय. यंग पिढीला, पोरांना, सगळ्यांना या गोष्टी तुम्ही बी सांगा. आपल्या मुलांना सगळ्या गोष्टीची माहिती भेटली पाहिजे. नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, आपण बघताय आजपासून पुस्तक महोत्सव चालू होत आहे. तर हे आम्हाला पुस्तक सर्व रिक्षामध्ये आम्ही पुस्तक ठेवणार आहोत आणि पुस्तक ठे- ठेवल्यानंतर अ, ग्राहकांनी आपण जसं मोबाईलवर घरी जाईपर्यंत आपण मोबाईल बघत बसतो, त्यापेक्षा आम्ही रिक्षात पुस्तक ठेवलेलं आहे.
आम्ही रिक्षात लावणार आहोत सगळे. आम्ही रिक्षात सगळे लावणार आहोत असं बोल.
ते तुम्ही पुस्तक शंभर टक्के वाचावं, त्याने ज्ञान प्राप्त होणार आहे. आणि आपण बघत आलो आहोत की अ, पुस्तक वाचन केल्यानंतर अ, स्मरणशक्ती पण वाढते आणि ज्ञान पण मिळते. तर आमची सर्व अ, कस्टमरला आणि अ, वा ग्राहकांना विनंती आहे की तुम्ही आम्ही पुस्तक ठेवलं आहे ते पुस्तक वाचून अ,
ग्राहकांना ग्राहकांना.
त्याचा लाभ घ्यावा.
याचा लाभ घ्यावा.
नमस्कार, अ, मी पुण्यातील रिक्षाचालक आहे आणि अ, मी पुणे पुस्तक महोत्सवमध्ये सहभागी झालेलो आहो. तसेच आम्ही आमच्या रिक्षामध्ये हा एक अ, रिक्षामध्ये फ्रेशनर आहे. या फ्रेशनरपासून आम्ही प्रवाशांना आकर्षित करून त्यांना पुस्तक वाचवून अ, वाचता यावं म्हणून त्यांना आम्ही सहभाग त्यांच्या नोंदवणार आहे आणि आमच्या रिक्षात आम्ही हे फ्रेशनर लावलेले आहेत आणि प्रवाशांना पुस्तक वाचण्याची आवड व्हावी म्हणून ते आमच्या रिक्षात उपलब्ध करून दिलेले आहे.